sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने लिपिक पदासाठी भरती जाहिरात प्रसिद्ध केली आहे, ज्यामध्ये एकूण 73 जागा भरल्या जाणार आहेत. ही चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल दुमत नाही. मात्र या भरतीसाठी सर्व श्रेणीतील उमेदवारांकडून तब्बल 1770 रुपये अर्ज शुल्क आकारले जात आहे. त्यामुळे sindhudurg जिल्हा बँकेतील भाजप पक्षाच्या सत्ताधाऱ्यांकडून स्थानिक तरुण तरुणींची मोठ्या प्रमाणात लुटमार आणि फसवणूक करण्यात येत आहे, अशी पोलखोल माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे.
sindhudurg जिल्हा बँकेमध्ये कर्मचाऱ्यांच्या 73 जागांसाठी भरतीसाठी sindhudurg जिल्हा बँकेने भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. माननीय जिल्हा बँकेचे अध्यक्ष व त्यांच्या सर्व संचालक मंडळांनी या भरती प्रक्रियेत तरुणांना आवाहन केलं आहे की तुम्ही भरती प्रक्रियेत जास्तीत जास्त सहभागी व्हा. खरं तर या भरती प्रक्रियेमध्ये लोकांमध्ये दबक्यामध्ये चर्चा आहे की भारतीय जनता पार्टी प्रणित या जिल्हा बँकेवर सत्ता असल्यामुळे त्या लोकांच्या वरिष्ठांना वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये जी आश्वासनं दिली आहेत त्या आश्वासनातील तरुणांना या भरती प्रक्रियेमध्ये प्राधान्य मिळणार आहे किंवा आर्थिक देवघेव होणार आहे असा दबक्यामध्ये चर्चा आहे. परंतु जर ही भरती प्रक्रिया व्यवस्थित असली, होईल न होईल हा प्रश्न पुढचा आहे. परंतु भरती प्रक्रियेमध्ये तरुणांच्या जे खरं तर आर्थिक अडचणीमुळे आधीच त्यांची पिळवणूक झालेली आहे, अशा तरुणांच्या भरती प्रक्रियेचं आमिष दाखवून त्यांच्यावर आणि आर्थिक संकट आणण्याचं काम, या त्यातनं आपला फायदा घेण्याचं काम जिल्हा बँकेचे अध्यक्ष, त्यांचे संचालक, त्याचबरोबर त्यांच्या ज्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा बँक चालते त्या राणेंच्या माध्यमातून चालू आहे. कारण sindhudurg जिल्हा बँकेमध्ये भरती प्रक्रियेसाठी 1760 रुपये ही फी धरलेली आहे. परंतु रत्नागिरी जिल्ह्याच्या बँकेमध्ये गेल्या ऑगस्टमध्येच भरती प्रक्रिया सुरू झाली होती. त्या भरती प्रक्रियेमध्ये 1000 रुपये फक्त फॉर्मची किंमत होती आणि ही खरं तर भरती प्रक्रियेमध्ये एका संस्थेला दिलेली आहे भरती प्रक्रिया पूर्ण करण्याची. त्यांच्याशी निगोशिएशन करून आपल्या या sindhudurg जिल्ह्याच्या भरती प्रक्रियेत जवळजवळ 7000 तरुणांनी आतापर्यंत अर्ज भरलेले आहे. म्हणजे ही अर्ज प्रक्रिया जर जिल्हा बँकेने ही अर्ज प्रक्रिया सुलभ केली असती, त्याचं कोटेशन मागवलं असतं किंवा कमीत कमी केलं असतं तर ते 400, 500, 600 रुपयात झालं असतं. परंतु असं न करता त्यामध्ये आपलं कमिशन टाकून ही भरती प्रक्रियेची फॉर्मची किंमत 1760 रुपये केलेली आहे, जी शेजारच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 1000 रुपये फक्त आहे. आणि त्यामुळे एकतर या 73 जागांसाठी जवळजवळ 7000 अर्ज आतापर्यंत आले. त्यांना तो ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सेतू सुविधेसाठी 200 रुपये ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी त्यांना भुर्दंड पडावा लागतो. 1760 रुपये जिल्हा बँकेमध्ये होतात. म्हणजे नोकरीचं बाजूला राहू देत, परंतु या तरुणांना आर्थिक भुर्दंड काम ही अल्पमुदतीत किंमत करू शकले असते की जेणेकरून या बेरोजगारांना आपल्या जिल्ह्यातील बँक, आपल्या शेतकऱ्यांची बँक, शेतकऱ्यांची मुलं या बँकेत अर्ज करू शकले असते आणि त्यांना तो अर्ज न करता म्हणजे अर्ज करताना आर्थिक भुर्दंड पडला नसता. परंतु आता आर्थिक भुर्दंड पडल्यामुळे हे शेतकऱ्यांच्या मुलांच्या टाळूवरचं लोणी काढण्याचं काम हे जिल्हा बँकेतले सत्ताधारी आणि जिल्हा बँकेच्या सत्ताधाऱ्यांमध्ये ज्यांचे नेते आहेत ते करतायत असा माझा स्पष्ट आरोप आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.